नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे एकशे नऊ क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एक हजार नऊशे सत्तर क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवक आली एक हजार आठशे क्विंटल, किमान दर बारा हजार आठशे रुपये, कमाल दर पंधरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चौदा हजार एकशे पंच्याण्णव रुपये. तसेच पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे सतरा हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तेरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद.